यंदा लवकर दाखल झालेल्या मोसमी पावसानं जूनच्या सुरुवातीपासूनच उघडीप दिली. 2 आठवड्यांपासून नैऋत्य मोसमी वाऱ्यांची वाटचाल मंदावली आहे. मात्र आता पुढील 2-3 दिवसात मोसमी वारे प्रगती करतील अशी माहिती प्रादेशिक हवामान विभागानं दिली. त्याचबरोबर पुढील 3 ते 4 दिवसात राज्यात मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा अंदाज हवामान विभागानं वर्तवलाय. राज्यात कुठल्या जिल्ह्याला कोणता अलर्ट दिलाय बघूया आपण. सोलापूर, सांगलीला ऑरेंज अलर्ट दिलाय. कोल्हापूर, अमरावतीलाही ऑरेंज अलर्ट देण्यात आलाय. अकोला, नागपूर ऑरेंज अलर्ट दिलाय आजच्या दिवसासाठी. गोंदिया, चंद्रपूरलाही ऑरेंज अलर्ट देण्यात आलाय. गडचिरोलीलाही आज पावसाचा ऑरेंज अलर्ट देण्यात आलाय. तर रत्नागिरी, सिंधुदुर्गमध्ये उद्या ऑरेंज अलर्ट आहे. सातारा, सांगली, कोल्हापूरमध्येही 13 जूनसाठी ऑरेंज अलर्ट देण्यात आलाय. सोलापूर, पुण्यातही 13 जूनला ऑरेंज अलर्ट दिलाय. अकोला, नागपूर, वर्ध्यातही उद्या ऑरेंज अलर्ट दिलाय. तर भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली या 4 जिल्ह्यांनाही उद्या पावसाचा ऑरेंज अलर्ट देण्यात आलाय. तर 14 जूनसाठी रायगडमध्ये ऑरेंज अलर्ट दिलाय. रत्नागिरीतही 14 जूनसाठीच ऑरेंज अलर्ट देण्यात आलाय. सिंधुदुर्ग 14 जूनसाठी ऑरेंज अलर्ट दिलाय. पुण्यातही 14 जूनसाठी ऑरेंज अलर्ट दिलाय आणि साताऱ्यालाही 14 जूनला मुसळधार पावसाचा इशारा अर्थात ऑरेंज अलर्ट देण्यात आलाय. तर 15 जूनसाठी रायगडला ऑरेंज अलर्ट दिलाय. 15 जूनला कुठल्या कुठल्या जिल्ह्यांसाठी ऑरेंज अलर्ट दिलाय बघा. रत्नागिरीला 12 जून, त्यानंतर 14 आणि 15 जून असा ऑरेंज अलर्ट आहे. सिंधुदुर्गाला सुद्धा 14 आणि 15 जूनचा ऑरेंज अलर्ट देण्यात आलाय. तर रायगडमध्ये सुद्धा 15 जूनला ऑरेंज अलर्ट दिलाय. रत्नागिरीलाही 15 जूनसाठी ऑरेंज अलर्ट देण्यात आलाय. तर तिकडे विदर्भात अमरावतीच्या दर्यापूर तालुक्यात वादळी वाऱ्यासह मुसळधार पाऊस बरसला. नांदवण भागामध्ये अचानक ढगफुटी सदृश पाऊस झाला, त्यामुळे मोठ्या प्रमाणात शेतांमध्ये पाणी साचलं होतं. तर रामतीर्थ इथे वादळी वाऱ्यामुळे झाडं कोसळली, अनेकांच्या घरांचेही मोठं नुकसान झालंय. प्रशासनानं नुकसानग्रस्त भागात पाहणी केली आहे. शासनानं तात्काळ आर्थिक मदत द्यावी अशी मागणी करण्यात येते.
तुमच्या विचार पडलं काय?
हो, या पावसाला तोड नाही भाया.
तर तिकडे संभाजीनगरच्या पैठण तालुक्यालाही वादळी वाऱ्याचा तडाखा बसलाय.
आता सगळे पेरलेलं जाते वाहून आता.
काल संध्याकाळी अचानक जोरदार वारे सुरू झाले. वादळी वाऱ्यांमुळे शहरात सगळीकडे धूळ दिसत होती. रस्त्यावरून जात असताना समोरचं काही दिसत नव्हतं, अशी स्थिती निर्माण झाली होती.
हो, या पावसाला तोड नाही भाया. आता सगळे पेरलेलं जाते वाहून आता.
तर यवतमाळला वादळी वाऱ्याच्या पावसाचा जोरदार तडाखा बसलाय. 1815 घरांची पडझड झाली आहे. पिकांचं अतोनात नुकसान झालंय. ज्वारी, केळी, संत्रा, पपई, लिंबाला फटका बसलेला आहे. 1815 घरांचंही नुकसान झालंय. केळीच्या बागा पूर्णतः झोपलेल्या आहेत. तर त्याशिवाय ज्वारी, संत्रा, पपई आणि लिंबाच्या झाडांनाही या पावसाचा आणि वादळी वाऱ्याचा जोरदार फटका बसलाय.
केळीचं ती वाऱ्यासाठी लई सेन्सिटिव्ह होती.
तर छत्रपती संभाजीनगरमधील सिद्धार्थ उद्यानातील गेटच्या बांधकामाचा 3दा स्ट्रक्चरल ऑडिटचा आदेश महापालिकेनं दिला होता. मात्र आदेशाला कंत्राटदारानं केराची टोपली दिल्यानं 2 महिलांचा मृत्यू झाला. काल संध्याकाळी भीषण वादळी वाऱ्यामुळे सिद्धार्थ उद्यानाची मुख्य प्रवेशद्वारावरील भिंत पडून महिलांचा मृत्यू झाला. या उद्यानासमोर व्यापारी संकुल उभारणाऱ्या खासगी कंत्राटदारानं इमारतीचं स्ट्रक्चरल ऑडिट करावं अशा आशयाची 3 पत्र मनपानं पाठवली. या पत्रांना कंत्राटदारानं अक्षरशः केराची टोपली दाखवल्याची बाब उघड झाली. नोटीस देऊन मनपा देखील कोणतीही कारवाई न करता शांत बसली. त्यामुळे 2 महिलांना आपला जीव गमवावा लागलाय.
हॅलो, ये गेट के पास है हम, तुम कहाँ है? हाँ?
यानंतर पुढची बातमी आपण बघूयात. बातमी आहे लोणावळ्यात पर्यटनाला जाणाऱ्यांसाठी. लोणावळ्यामध्ये जर पर्यटनाला जात असाल तर ही बातमी बघा, कारण 31 ऑगस्टपर्यंत पर्यटकांना पिकनिक स्पॉटवर बंदी घातली. राज्याच्या कानाकोपऱ्यातून पर्यटनासाठी आणि वर्षभरासाठी लोणावळ्यात नागरिक येत असतात. मात्र मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी होते, त्यामुळे पर्यटकांवर अनेक ठिकाणी पॉइंट्सवर बंदीचे आदेश दिलेत. भुशी डॅम मात्र यातून वगळण्यात आलेला आहे.
Ekvira Devi, Karla लेणी, भाजे लेणी कुठल्या पॉइंट्सना बंदी आहे ते बघतोय आपण. भाजे धबधबा, लोहगड किल्ला, विसापूर किल्ला, लोणावळ्यातल्या कुठल्या पर्यटन स्थळांवर बंदी घालण्यात आली ते बघा. तिकोणा किल्ला, tiger point, lions point, Shivling point, Pavana dam. पावसामुळे वेगानं वाहणाऱ्या पाण्यात उतरणं, पोहणं यासाठीही पर्यटकांवर बंदी आहे. धबधब्यावर पाण्याच्या प्रवाहाखाली बसण्यालाही बंदी घातली आहे. धोकादायक वळणं, कठड्यावर सेल्फी काढण्यासही बंदी घातली आहे. धबधब्याच्या परिसरामध्ये मद्यपान करण्यास बंदी आहे. तर धबधबे, नदी परिसरात वाहनांना प्रवेश करण्यास मनाई केली आहे. यानंतर बातमी आहे 11वीच्या प्रवेशासंदर्भातली. प्रवेश प्रक्रियेतील तांत्रिक अडचणी, अल्पसंख्याक कोटा आणि अंतर्गत कोट्याबाबत शिक्षण संचालनालयानं आयत्यावेळी घेतलेल्या निर्णयाने विद्यार्थ्यांना वेठीस धरले. अल्पसंख्याक संस्थांमध्ये सामाजिक आरक्षण लागू करण्याचा निर्णय यापूर्वीही मागे घ्यावा लागल्याचा अनुभव असताना पुन्हा प्रवेश प्रक्रिया न्यायालयीन प्रकरणात अडकली. या गोंधळामुळे 10वीचा निकाल लवकर लागूनही 1 जुलैपासून 11वीचे वर्ग सुरू होण्याची शक्यता मावळलेली दिसतीये. प्रवेश प्रक्रिया ऑनलाईन राबवण्याचा निर्णय आयत्या वेळी घेतला. तांत्रिक अडचणीची अधिकाऱ्यांना माहितीच नाही, त्यामुळे मोठा घोळ झालाय. अल्पसंख्याक संस्थांमधील सामाजिक आरक्षण न्यायालयात रखडलंय. निकालापर्यंत जागांसंदर्भात प्रवेशाबाबत अनिश्चितता आता कायम आहे. तर अंतर्गत कोट्याबाबतही शिक्षण संचालनालयाचा आयत्यावेळी निर्णय बदललाय. यानंतर नोकरदार वर्गासाठी आता महत्त्वाची बातमी. खाजगी क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांसाठी कामगार कायद्यामध्ये मोठे बदल करण्याचा निर्णय घेतलाय. या बदलानुसार आता कर्मचाऱ्यांना 9 ऐवजी 10 तास काम करावं लागणार आहे. हा नवीन नियम आंध्र प्रदेश कारखाना कायदा अंतर्गत लागू करण्यात आलाय आणि राज्य मंत्रिमंडळानं या निर्णयाला मान्यता देखील दिली आहे. आंध्र प्रदेशातनं ही महत्त्वाची बातमी. आता 9 ऐवजी तुम्हाला 10 तास काम करावं लागणार आहे आणि त्यातही ब्रेक असेल तो 6 तासांनंतर. सोबतच महिलांनाही नाईट शिफ्ट करावी लागणार आहे.
6 तासांच्या कामानंतर 1 तासाचा ब्रेक दिला जाणार आहे. नोकरदार वर्गासाठी ही अत्यंत महत्त्वाची बातमी. आजवर तुम्हाला 9 तास काम करण्याची सवय होती, मात्र आता त्यात आणखी 1 तास वाढवण्यात आलेला आहे. खाजगी क्षेत्रासाठी ही महत्त्वाची बातमी. 6 तासांच्या कामानंतर तुम्हाला 1 तासाचा ब्रेक दिला जाईल. आंध्र प्रदेश सरकारकडून हा महत्त्वाचा निर्णय घेण्यात आलेला आहे. खाजगी क्षेत्रातल्या कर्मचाऱ्यांसाठी कामाचे तास 9 वरून 10 करण्यात आलेत. सलग 6 तास काम केल्यानंतर ब्रेक मिळेल. आधी 5 तासांनंतर ब्रेक मिळत होता. मासिक ओव्हरटाईमची मर्यादा 75 तासांवरून 144 तास करण्यात आली आहे. महिला कर्मचाऱ्यांना रात्रीच्या शिफ्टमध्ये काम करण्याची परवानगी दिली आहे. तर कर्मचाऱ्यांवर ताण वाढेल आणि कंपन्या गैरफायदा घेतील असा आक्षेपही घेण्यात आलाय. यानंतर शासकीय निमशासकीय सेवेतील सेवानिवृत्त अधिकाऱ्यांना विविध विभागांमध्ये कंत्राटी पद्धतीने घेण्याचा निर्णय घेण्यात आलाय. त्याबाबतची बातमी आहे. यानुसार सरकारी कार्यालय तसंच आस्थापनांमध्ये अधिकाऱ्यांच्या एकूण पदांच्या 10% पदांवर निवृत्त अधिकाऱ्यांची नियुक्ती करण्यात येणार आहे. त्यांना वयाच्या 65 वर्षांपर्यंत आणि त्यानंतरही क्षमता असेल तर वयाच्या 70 पर्यंत सरकारला आपली सेवा देता येणार आहे. मात्र कंत्राटी पद्धतीने सेवेत घेण्यास अधिकारी संघटनेनं विरोध केलाय. बघा, सेवानिवृत्त अधिकाऱ्यांना कंत्राटी पद्धतीनं नोकरीवर घेता येणार आहे. काय शासन निर्णय ते आपण बघतोय. गट अ, गट ब संवर्गातील अधिकाऱ्यांना काम करता येणार आहे. तर 10% पदांवर निवृत्त अधिकाऱ्यांची नियुक्ती करता येईल. वयाच्या 65 वर्षांपर्यंत क्षमता असेल तर 70 पर्यंतही सेवा देता येणार आहे. 1 वर्षाचा प्राथमिक करार आणि आवश्यकतेनुसार या करारात वाढ केली जाईल. यानंतर बातमी आहे बीडमधून. पत्नी पीडित पतीला पाय फ्रॅक्चर होईपर्यंत मारहाण झाली. लग्नानंतर सतत होणाऱ्या भांडणाला कंटाळून पतीनं वेगळ्या ठिकाणी राहण्याचा निर्णय घेतला होता. संतापलेल्या पत्नीनं भाऊ आणि आईला बोलावून घेत पतीचा पाठलाग करत त्याला जबर मारहाण केली. मेहुणा, पत्नी आणि सासू या तिघांनी मिळून दगडानं आणि लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. या मारहाणीत पती रामहरी मोरेचा डावा पाय 2 ठिकाणी फ्रॅक्चर झालाय. त्याच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या प्रकरणात पोलीस ठाण्यात 4 जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. बातमी आहे संभाजीनगरमधून. गंगापूर तालुक्यातल्या तांदूळवाडी इथे शेतीच्या वादातून 2 गटात हाणामारी झाली. यात एका दाम्पत्याला लाठ्याकाठ्याने बेदम मारहाण करण्यात आली. या प्रकरणी शिल्लेगाव पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय.
आषाढी वारीसाठी आरोग्य विभाग सज्ज झाला आहे. पुणे ते पंढरपूर दरम्यान प्राथमिक उपचारापासून ICU पर्यंत सुविधा पुरवण्यात येतील. वारी मार्गावर विशेष तज्ज्ञ, डॉक्टर, परिचारिका आणि आरोग्य कर्मचारी असतील. प्रत्येक किलोमीटरवर आपला दवाखाना सुद्धा असेल. संत गजानन महाराजांची पालखी आज मराठवाड्याच्या दिशेनं प्रस्थान ठेवेल. वाशिम जिल्ह्यातल्या 4 दिवसांच्या प्रवासानंतर पालखी आज हिंगोली जिल्ह्यात प्रवेश करेल.
अवघे गरजे पंढरपूर,
पालखीचं दर्शन देण्यासाठी भाविकांनी मोठी गर्दी केली होती. पालखी सोहळा गणगण गणात बोते आणि विठ्ठल नामाच्या जयघोषानं दुमदुमून गेला.
गरजे पंढरपूर, अवघे गरजे पंढरपूर, चालला नामाचा गजर, चालला नामाचा गजर.
यानंतर बातम्या बघूया झटपट 100. वाशिम जिल्ह्यात मृगनक्षत्राच्या मुहूर्तावर रिसोड, मालेगाव, मंगरुळपीर तालुक्यातील अनेक भागांमध्ये वादळी वाऱ्यासह हलका पाऊस झाला. यामुळे आता लवकरच खरीप पेरणीला वेग येणार आहे. गेल्या 12 ते 13 दिवसांपासून हुलकावणी देणारा पाऊस वेळेत पडलाय. यामुळे शेतकऱ्यांमध्ये आनंदाचं वातावरण आहे. जळगावात वादळी वाऱ्यासह मुसळधार पावसानं हजेरी लावली होती. अनेक भागांमध्ये विजांच्या कडकडाटासह मुसळधार पाऊस झाला. पावसामुळे फळबागांचं, विविध पिकांचं मोठं नुकसान होण्याची भीती आहे. शेतकऱ्यांच्या मुद्द्यावरून बच्चू कडूंचं अन्नत्याग आंदोलन सुरूच आहे. त्यांच्यामुळे जवळपास 60 कार्यकर्ते बेमुदत उपोषणाला बसलेत. या आंदोलकांनी आता सरकारला इशारा दिलाय. बच्चू कडूंनी केलेल्या मागण्या गुरुवारपर्यंत मान्य करा, मागण्या मान्य न झाल्यास पाणीही पिणार नाही असा इशारा आंदोलकांनी दिलाय. शेतकऱ्यांच्या प्रश्नावरून बच्चू कडू आक्रमक झालेत. सरकार आमचा अंत पाहत आहे, सरकारला निर्णय देता येत नसेल तर आमच्या अंत्ययात्रेची व्यवस्था करावी असं वक्तव्य बच्चू कडूंनी केलंय.
राष्ट्रीय समाज पक्षाचे अध्यक्ष महादेव जानकर यांनी बच्चू कडूंची आंदोलनस्थळी जाऊन भेट घेतली. यावेळी त्यांनी सरकारला इशारा दिलाय. बच्चू कडूंनी वणवा पेटवलाय, या वणव्याचं रूपांतर आगीत करायला भाग पाडू नका. पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा, कोकणात आम्ही आंदोलन पेटवू असा इशारा जानकरांनी दिलाय. सरकारनं मानलं तर ठीक, नाही तर भगतसिंगांच्या मार्गानं मुंबई गाठा अशी विनंती रविकांत तुपकरांनी बच्चू कडूंना दिली. तर शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी सगळे एकत्र येऊन आंदोलनाचा भाग होऊ असंही ते म्हणालेत. शेतकरी प्रश्नावर बच्चू कडूंची प्रहार संघटना आक्रमक झाली. मंत्रालयाबाहेर संघटनेनं आंदोलन केलं. सरकार दखल घेत नसल्यानं कडूंचे कार्यकर्ते आक्रमक झाले. त्यांनी बच्चू कडूंच्या मागण्यांसाठी मंत्रालयाबाहेर आंदोलन करून सरकारचं लक्ष वेधण्याचा प्रयत्न केला. यावेळी काही आंदोलकांना पोलिसांनी ताब्यात घेतलं. सोलापुरातल्या बार्शीत शेतकऱ्यांच्या पीक विमा मुद्द्यावरून शेतकरी संघटनेचे पदाधिकारी आक्रमक झाले. बार्शीतील पीक विमा कंपनीच्या ऑफिसमधील साहित्यासह खुर्च्यांची शेतकरी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी तोडफोड केली. यावेळी सोलापूर जिल्ह्याला पीक विम्यातून वगळल्याचा संताप व्यक्त करण्यात आलाय. वाढदिवस साजरा करताना फोम स्प्रे उडवताय तर सावधान. मित्राचा वाढदिवस साजरा करताना तरुणानं फोम स्प्रे उडवला. स्प्रे उडवताच तरुणाच्या चेहऱ्याला आग लागली. या तरुणाचा चेहरा जळालाय. सध्या हा व्हिडिओ जोरदार व्हायरल होतोय. मात्र नेमका हा व्हिडिओ कुठला आहे हे स्पष्ट झालेलं नाहीये. धुळे रेस्ट हाऊस कॅश प्रकरणावरून आमदार अनिल गोटेंनी मुख्यमंत्री फडणवीसांवर निशाणा साधले. सिग्नल तोडला तरी यापेक्षा जास्त शिक्षा आणि दंडाची तरतूद असते. राज्य सरकार हे प्रकरण दडपण्याचा प्रयत्न करतंय, मात्र आम्ही दडपू देणार नाही असा इशारा गोटेंनी दिलाय. आमदार खासदारांनी जिल्हाधिकाऱ्यांसह वरिष्ठ अधिकाऱ्यांनी 5 वर्ष पगार घेऊ नये असं आवाहन रविकांत तुपकरांनी केलंय. आपल्या मागण्यांसाठी शेतकरी आंदोलन करतायत, मात्र सरकारी तिजोरीत खडखडाट असल्यानं कर्जमाफी होत नाहीये. लाडकी बहीण योजनेमुळे तिजोरीवर ताण येतोय असं म्हणत तुपकरांनी सरकारवर टीका केली आहे.
Chhatrapati संभाजीनगरमध्ये उद्धव ठाकरेंच्या दानवे आणि खैरे या दोन नेत्यांमध्ये सुरू असलेले वाद मिटल्याचं दिसतंय. मराठवाडा शिवसेनेच्या वर्धापन दिनानिमित्त अंबादास दानवे आणि माजी खासदार चंद्रकांत खैरेंनी बिल्यांची नागिन निघाली या गाण्यावर एकमेकांचा हात धरून डान्स केला. त्यामुळे त्यांच्यातील राजकीय मतभेद मिटल्याचं दिसतंय. पावसाचा अंदाज बघता वारकऱ्यांच्या मुक्कामाच्या ठिकाणी पावसामुळे हाल होऊ नये म्हणून जर्मन हँगरच्या निवारा करण्यात येणार आहे. यामध्ये एका हँगरमध्ये साधारण 5000 वारकरी निवारा घेऊ शकतात, अशी माहिती पुणे जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी गजानन पाटील यांनी दिली आहे. देशात कोरोना रुग्णांची संख्या झपाट्यानं वाढतीये. आतापर्यंत सक्रिय कोरोना रुग्णांचा आकडा 7,000वर गेलाय. यात केरळात सर्वाधिक 2223 रुग्ण आहेत. महाराष्ट्रात 615 सक्रिय रुग्ण आहेत. राजधानी दिल्लीतही कोरोना पसरतोय. नाशिकच्या मालेगावमधील सामान्य रुग्णालयातील भोंगळ कारभार समोर आलाय. गोरगरीब जनतेसाठी बांधण्यात आलेल्या या रुग्णालयात डॉक्टर्स वेळेवर उपलब्ध नसतात. ओपीडीसाठी आलेल्या रुग्णांची गैरसोयसोबतच स्टाफचं रुग्णांकडे लक्ष नसणं असे प्रकार घडत आहेत. एक ब्रेकिंग न्यूज आहे. नुकताच झालेल्या विधानसभा निवडणुकीत वाढलेले 10 लाख मतदार पालिकेत कुणासोबत जाणार ही चर्चा सुरू झाली. आगामी मुंबई महापालिका निवडणुकीमध्ये प्रभागांची संख्या 2017 प्रमाणेच 227 राहणार आहे. मात्र 2017च्या तुलनेत मुंबईतील मतदारांची संख्या जवळपास 10 लाखांनी वाढली आहे. परिणामी प्रत्येक प्रभागात जवळपास 5000 मतदार वाढतील. 2017च्या तुलनेत विधानसभेत मुंबईमध्ये 10 लाख मतदार वाढलेत. नव्या मतदार यादीत 50,000 मतदार वाढण्याची शक्यता आहे. प्रभागांची संख्या तेवढीच आहे. वाढीव मतदार 227 मध्ये किती विभागात मतदार विभागले जातील याकडे लक्ष असेल. तर मुंबईत प्रत्येक विभागात 50,000 लोकसंख्येनुसार प्रत्येक प्रभागामध्ये जवळपास 5,000 मतदार वाढतील. पुन्हा बातम्या झटपट 100. नाशिकच्या मालेगावमधील सामान्य रुग्णालयातील भोंगळ कारभार समोर आलाय. गोरगरीब जनतेसाठी बांधलेल्या या रुग्णालयात डॉक्टरच वेळेवर उपलब्ध नसतात.
जळगावच्या पाचोरा तालुक्यातील ओझर आणि गिरड रस्त्याला जोडणारा गिरणा पूल शेवटच्या घटका मोजतोय. कठडे 4 वर्षांपासून पुरात वाहून गेलेत. हा सर्वात जास्त रहदारीचा रस्ता असून मोठा अपघात होण्याची दाट शक्यता आहे. जीव मुठीत घेऊन या पुलावरून नागरिकांना प्रवास करावा लागतोय. लातूरमध्ये सफाई कामगारांच्या आंदोलनाला यश आले. महापालिकेकडून कामगारांच्या मागण्या मान्य करण्यात आल्यात. कंत्राटी सफाई कामगारांना कायद्यानुसार किमान वेतन, सुरक्षेची साधनं, सुट्या आणि रजा मिळाव्यात यासाठी अखिल महाराष्ट्र जनरल कामगार संघटनेच्या वतीनं काम बंद आंदोलन करण्यात आलं होतं. जालना नांदेड समृद्धी महामार्ग बाधित शेतकऱ्यांनी सलग दुसऱ्या दिवशी रास्ता रोको केला. जालना मंठा रोडवर शेतकऱ्यांनी रास्ता रोको आणि जेलभरो आंदोलन केलं. सरकारनं जमिनीला योग्य मोबदला द्यावा, अन्यथा याहून तीव्र आंदोलन करू असा इशारा यावेळेला शेतकऱ्यांनी दिला.